अन्यथा बाबांनी सुद्धा ही भिंती बांध, हे आश्रम बांध, त्या विहिरी खण, कुठे मायबाप हो बोर घे, हे सगळे कार्यक्रम महाराज बाबांचे सतत चालू असायचे. कारण नसताना एखादा भक्त आला की अरे इकडचा दगड उचल, इकडे टाक, हिथं खड्डा खान, मायबाप कर्माला माझ्या बाबांनी खूप किंमत दिलेली दिसते. का? कारण साधू संतांच्या या कार्यामध्ये खूप मोठेपणा असतो महाराज. त्याच्यात त्यांचा काही स्वार्थ नव्हता, तुमच्या आमच्या सारख्यांचा स्वार्थ होता. म्हणून खटाव तालुक्यामध्ये या कुरोली गावात मायबाप माझ्या बाबांनी यावं आणि तुमच्या आमच्या सारख्यांना मायबाप सद्गुरूच्या रूपामध्ये भेटावं, हे तुमचं आमचं परम भाग्य आहे. आजचा हा सुंदर दिवस, खटाव तालुक्यातील मायणी हे गाव. मायणी गावामध्ये एक यशवंत बाबा नावांचे सुंदर असे मायबाप साधू संत महात्मे होऊन गेले. मायणीमध्ये असलेला ग्रामदैवत पंढरीचा पांडुरंग परमात्मा आणि कुळदैवत ज्योतिबा. सुंदर असं मायबापू यांचं दर्शन घ्यावं. गेनूजी माने पाटील मायबापू आपल्या सुंदर कार्यामध्ये कार्यरत होते. गरीब कुटुंब, सर्वसामान्य कुटुंब, तुमच्या आमच्यासारखे एक भक्तजन होते. महाराज, अशा व्यक्तीला वाटावं की आम्हाला देव मिळावा. वडिलांबद्दल काय सांगावं? अरे मुलगा सुंदर कार्य करावा, मायबाप त्याची निर्मिती आमच्या कुळ आणि परंपरेपासून असते. एखाद्याच्या घरामध्ये परमार्थ करणारा मुलगा किंवा मुलगी मायबाप जन्माला येते. आम्हाला वाटतं काय महत्भाग्य आई वडिलाचं. महाराज, ते महत्भाग्य फक्त आई वडिलाचं नाही, त्यांच्या कुळाचे अनेक अनंत उपकार असतात. त्यावेळी महाराज अशा कुटुंबामध्ये परमार्थ आणि भगवंताचं भजन करणारा असा अवलिया योगी सुद्धा महाराज जन्माला येऊ शकतो. त्यासाठी बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, असं सुंदर असा मायबाप पायी असणार असं हे कुटुंब. पोटी एक मुलगा असावा, त्याचं नाव नावजी असावं. अरे नावजी नावाचा हा मुलगा शरीराने बलदंड असावा, बुद्धीने सुद्धा मायबाप हुशार असावा, क्रियाकर्मामध्ये सुद्धा छान असावा, शेती करावी, कष्ट करावे, वडिलांची जबाबदारी मनाने आपणहून आपल्यावरती घेणारा असा नावजी नावाचा मुलगा मायबाप त्यांच्या पोटी होता. आता नावजी मोठा झालेला होता. अरे नावजीला नुसतं सांगितलं ना तर सुंदर असं कार्य करायला मायबाप वडिलांची आज्ञा ही शिरोधार्य म्हणून कार्य करणारा असा हा मुलगा. आणि या नावजीला आता योग्य ते कार्य करण्याकरता हा मुलगा कुठेतरी वाया जाऊ नये. प्रत्येक आई वडिलाला वाटतं की माझा मुलगा हा छानरित्या काम करत राहावा, मुलांना वाईट मार्गाला जाऊ नये. त्याच्यापैकी आमचे सुद्धा आई वडील आहेत महाराज. प्रत्येक आई वडिलाला वाटतं माझ्या मुलानं मोठं नाव करावं आणि आपल्या आई वडिलांचा उद्धार करावा, कुळाचा उद्धार करावा. अरे या नावजीचा आता कुठेतरी पाय वाकडा पडू नये याच्याकरता एक उपाय आहे की आता नावजीचं लग्न लावून दिलं पाहिजे.
कारण आई वडिलाकडे हा एक मोठा उपाय असतो, पोरानं वाकडा पाय टाकू नये, पोरग लाईन मध्ये चालावं, याच्याकरता सुंदर एक सूत्र आई वडिलाकडे असतं, पोराचं लग्न लावून देणं. वडिलांनी निर्णय घेतला नावजीचं लग्न लावून द्यावं. अहो खटाव तालुक्यातील माण तालुक्यातील भांबुर्डी गावची सगुणा नावाची मुलगी मायबाप नावजी करता चालून आली. आता ही सगुणा अशी मुलगी होती महाराज, अशी मुलगी होती अहो जिच्या पोटी देव अवतार घेणार होता, त्या आईचे गुण काय वर्णन करावे. सद्गुणी अशी मुलगी, दिसायला सुंदर, मायबाप सर्व गुण सर्व संपन्न असणारी अशी ती मुलगी. अहो दुसऱ्याचा आदर करणारी, दारावरून एखादा जर मायबाप कोणी आला ना तर त्याला कधीही उपाशी न लावणारी अशी माझी सगुणा होती महाराज. आणि या मुलीचं स्थळ चालून यावं आणि नावजीचं आणि सगुणाचा विवाह करून दिला महाराज. अहो लग्न पार पडलं, संसाराची एक मोठी जबाबदारी मायबाप या दोघांवरती पडले. बघता बघता सुंदर संसार सुरू होता. अहो या संसारामध्ये आनंदी आनंद होता. माझी मुक्ताबाई, रामचंद्र आणि कृष्णामाई नावाची तीन मुलं माझ्या सगुणे मातेच्या उदरी जन्माला आले महाराज. सुंदर असा संसार चालू होता, सुंदर असा संसार चालू होता. आता काय सांगावं, मुलगा छान असावा असं प्रत्येकाला वाटतं ना महाराज. आणि ज्यावेळी सुंदर मुलं घरामध्ये येतात ना त्यावेळी माझे तुकोबर आहे तर आई वडिलांचे सुद्धा प्रथमतः धन्यवाद देतात. धन्य माता पिता तयाची या, धन्य माता पिता तयाची या,
धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक, धन्य माता पिता तयाची या, धन्य माता पिता तयाची या.
धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची.
सुंदर असे आई वडील होते आणि माईबाप हे संस्कार कसे असावेत हे आई वडिलाचा पहिला मूळ हेतू असतो बरं का. त्यामुळे मुलाला घडवण्याकरता आधी माझी आई आणि माझे वडील तेवढे जबाबदार असले पाहिजेत. आई वडिलाला वाटतं माझा मुलगा शिवाजी राजांसारखा असावा, माझ्या मुलानं सुंदर हरिपाठ करावा, माझ्या मुलानं माझ्या मुलीनं सुंदर कीर्तन करावं. परंतु त्याच्याकरता महाराज आमच्या घरामध्ये आमच्या किमान आजीला, आईला राहू द्या, आजी बाबांना तरी महाराज माझे ज्ञानोबाराय कोण होते, माझे यशवंत बाबा कोण होते, परमार्थ काय असतो, देवाच्या नामाने काय होतं, याची थोडी तरी माहिती घरातल्या लोकांना असावी लागते महाराज. त्यावेळी आम्ही मुलांना गोड संस्कार देऊ शकतो. म्हणून पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं, पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं की या मुलांवरती गोड संस्कार करायचे असतील ना तर महाराज या घरामध्ये परंपरा असणं अत्यंत गरजेचं आहे. ही परंपरा मायबाप चालू असताना माझ्या नावजी आणि सगुणेच्या घरामध्ये सुद्धा आता काहीतरी आनंद निर्माण होणार होता. सुंदर असे मायबाप कार्य चालू आहे आणि अचानक आनंदाचा बहर आपल्या घरामध्ये यावा, चेहऱ्यावरती एखादी कळी उमलावी, सुंदर असं हे मायबाप वातावरण घरामध्ये तयार झालं. का? कारण माझ्या शिवबांचा ज्यावेळी जन्म होणार होता ना महाराज, त्यावेळी माझ्या जिजाऊ मातेला सुद्धा सुंदर असे डोहाळे लागले होते महाराज. आज आमच्या आईला ज्यावेळी डोहाळे लागतात त्यावेळी आमची आई म्हणते मला माती खावीशी वाटते, मला जरा पेन्सिल खावीशी वाटते, मला जरा चिंच खावीशी वाटते. आमचे डोहाळे महाराज असे चालू होतात, ठीक आहे ना. परंतु ज्यावेळी माझे शिवाजी महाराज जन्माला येणार होते ना त्यावेळी महाराज माझ्या जिजाऊ मातेंचे डोहाळे असे होते, सुंदर असं तेज चेहऱ्यावरती होतं. अरे सब सब तलवार हातात घ्यावी आणि शत्रूचा विनाश करावा आणि रयतेसाठी रयतेचं रक्षण करणारा मुलगा पोटी जन्माला यावा अशी एक दृढ इच्छा माझ्या जिजाऊ मातेंची होते महाराज. अरे शत्रू समोर असताना तर असं वाटतं कधी त्याचा एखादा खात्मा करतोय आणि महाराज हा गड जिंकावा, हा किल्ला जिंकावा, हे डोहाळे होते महाराज माझ्या जिजाऊ मातेचे. म्हणून पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं, पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं.
एकांत आवडे रुचती न काही भोग, सर्वदा विरागे राहे गृहिणी संग, सर्वदा विरागे राहे गृहिणी संग. पती त्यागी म्हणे हे जावे सदन त्यजूनी, तप आचरुनी हे घ्यावे जन उद्धरुनी, तप आचरुनी हे घ्यावे जन उद्धरुनी. आवडती गिरही वस्त्रे बहुमनी, एकांत सेवुनी जावे वाटे वनी. पती जाई म्हणे हे जावे सदन त्यजुनी, तप आचरुनी हे घ्यावे जन उद्धरुनी. तप आचरुनी हे घ्यावे जन उद्धरुनी. तप आचरुनी हे घ्यावे जन
सुंदर असे सगुणे मातेचे डोहाळे चालू झाले महाराज. हे डोहाळे काय वेगळेच होते. अहो चेहऱ्यावरती तेज यायला सुरुवात झालेली होती. असं वाटायचं लोकांत नको, मला एकांतात थांबायचंय, नाही मला एकांत प्रिय वाटतोय. असं वाटतं की एकटं बसावं, आकाशाला नजर फिरवावी आणि मायबाप शून्यात एकरूप होऊन मायबाप फक्त आकाशाशी एकरूप व्हावं, असे सुंदर डोहाळे चालू झाले. अरे असं वाटतंय, असं वाटतंय की इथं कुणीतरी आता सुंदर असा मायबाप बाळ जन्माला येईल. अहो काय सांगावं, आईला आनंद बहरत होता. आईला काय सांगावं, हे काहीतरी वेगळंच चित्र होतं, हे सगळं वेगळंच चित्र होतं. मायबाप आपला पती हा रागीट स्वभावाचा होता, परंतु ज्यावेळी महाराज एका दारावरती माझे यशवंत बाबा यावेत आणि सांगावं, अगं माय, अगं माय, काय घरात असले तर भाकर वाढ ग, अगं वाढ ग माय, जर मला काय वाढलंस तर तुझ्या सुद्धा पोटाला माझ्यासारखा एक येडा जन्माला येईल ग माय. सगुणा मातेला मायबाप सुंदर असे उद्गार मायबाप हृदयात बसावे. यशवंत बाबांवरती असलेली श्रद्धा माझ्या सगुणी मातेची फळाला यावी. बाबांचे शब्द कानावरती सतत फिरत होते की माझ्यासारखा येडा सुद्धा तुझ्या घरात जन्माला येईल माय, घरात असेल ते वाढ ग. मायबाप मायणीच्या यशवंत बाबांना माझ्या सगुणे मातेनं नमस्कार करावा. काय सांगावं, हा मुलगा मात्र कुणीतरी विलक्षण असावा, साधू संतांच्या कृपा आशीर्वादानं मायबाप हा मुलगा घरामध्ये जन्माला येणार. काय सांगावं, पूर्वेच्या दिशेला माझ्या सूर्य राजाने मायबाप प्रकटीकरण करावं आणि या सूर्याच्या प्रकटीकरणानं मायबापो लाल छटा या पसरत राहाव्यात आणि त्यातून मायबापो कुणीतरी हा बाळ इथं जन्माला येईल अशी प्रत्येक जण वाट बघत होता, प्रत्येक जण वाट बघत होता. आणि अशा वेळे महाराज पूर्वेला सूर्य उगवावा अशीच ती पहाटेची वेळ होती. आणि अशा वेळे महाराज आपलं तुमचं आमचं कल्याण करण्याकरता, या समाजाला अंधकारातून प्रकाशाकडे नेण्याकरता, तुमच्या आमच्या जीवनाचा मायबाप उद्धार करण्याकरता मायबाप या सद्गुरूंचा अवतार व्हावा आणि याची वाट प्रत्येक जण बघत होते महाराज. आणि हे सगळं बघत असताना करत असताना सगुण्या मातेला वाटलं की नाही नाही, मला त्याला पाहायचंय आणि हे बाळ काहीतरी वेगळं विलक्षण दिसतंय, सगळीकडे आनंद आनंद झाला का? सगळीकडे दवंडी पेटवली. अरे नावजी पाटलाला मुलगा झाला, नावजी पाटलाला मुलगा झाला. मायबाप सगळीकडे आनंदी आनंद झाला, कारण हा मुलगा आपल्या जीवनाचा उद्धार करण्याकरता, या समाजाच्या उद्धाराकरता अवतार घ्यायला लागला होता. म्हणून मला सगळीकडे आनंदी आनंद झाला, सगळीकडे साखर वाटण्यात आले आणि माझ्या बाबांचा अवतार आजच्या दिवशी महाराज सकाळी 6:03 माझे बाबा इथं यावेत आणि मायबाप यांचा आदर करण्याकरता आणि यांचं मायबाप हो प्रकटीकरण जर तुमच्या आमच्यासाठी असेल तर आम्ही जीवन त्यांच्या चरणामध्ये का लीन करू नये, हा एक शेवटचा आणि साधा प्रश्न आपल्या अंतकरणामध्ये निर्माण व्हावा. म्हणून मला जीवन इतकं सुंदर जगाना, जर हा मुलगा तुमच्या आमच्या करता इथं येतो तर महाराज आपल्या आयुष्याचं कल्याण कशामध्ये आहे याचा विचार करावा का? कारण जीवनामध्ये परमार्थ करायला मिळणं आणि परमार्थ करणाऱ्याची सेवा करायला मिळणं याच्याकरता परम भाग्य असावं लागतं महाराज, ठीक आहे ना? त्यामुळे हे सुंदर कार्य करण्याकरता तुमची आमची नियुक्ती केलेली असते, ती कुणाच्या माध्यमातून होते मायबाप हो, याच्यापेक्षा आपण तिथं मायबाप हो नियुक्तीत जातोय हे परमभाग्य आहे. म्हणून महाराज आपल्याकडून बाबांकरता सुंदर कार्य व्हावं अशीच एक सदिच्छा अंतकरणामध्ये ठेवा. जे बाबांनी जगायला शिकवलं तसं जगायला शिका, नामस्मरणात राहा, सहकार्यात राहा. अरे येड्याला सुद्धा आपलं म्हणण्याची ताकद आपल्या अंतकरणामध्ये असावी, कारण बाबांचं आयुष्य असंच होतं. म्हणून महाराज पुष्पवृष्टी आपल्या वेळेत होईलच. शेवटचे 1-2 मिनिट सुंदर नामस्मरण करू आणि बाबांच्या या चिंतनाला आपण इथं पूर्णविराम देऊ. सर्वांनी प्रेमाने बोला, यशवंत हो जयवंत हो,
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 यशवंत हो जयवंत हो.
यशवंत हो जयवंत हो.
सुंदर असे बाबा तुमच्या आमच्या करता माईबापू इथे जन्माला यावे. अहो अथांग ज्ञानाचा सागर समोर उभा आहे, फक्त आम्हाला भूक लागले तहान लागते ना, त्यावेळी आम्ही बाबांचा धावा करावा. पुन्हा पुन्हा सांगावं असं वाटतं, तुझे तुझे मुझे प्यास लगी है, सामने सागर पड़ा है, डूब जाओ डूब जाओ, सद्गुरु प्रेम में लग जाओ. असं हे स्थान म्हणजे माझे सद्गुरु यशवंत बाबांचं सिद्धेश्वर कुडोली स्थान. आणि या कुडोलीमध्ये मायबाप बाबांचं प्रकटीकरण व्हावं, ते तुमच्या आमच्या करता यावेत, हे आमचं परमभाग्य आहे महाराज. म्हणून पुन्हा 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 बाबांच्या चरणाशी नतमस्तक व्हावं, नतमस्तक व्हावं. अशा बाळाचं स्वागत भगवंतानी करावं, सगळ्या देवाला आनंद व्हावा. का? कारण माझा लक्ष्मण नावाचा मुलगा मायबाप नामकरण व्हावं आणि माझ्या बाबांनी वैराग्यमूर्ती काय असावे असं सुंदर ठिकाण महाराज माझे यशवंत बाबा. म्हणून लक्ष्मण नावाचा त्याग करावा, गुरुचं नाम धारण करावं आणि तुम्हा मला मंत्र देऊन जावा. स्वामी यशवंत हो जयवंत हो,
यशवंत हो, जयवंत हो,
यशवंत हो जयवंत हो,
यशवंत हो, जयवंत हो,
यशवंत हो जयवंत हो.
यशवंत हो, जयवंत हो.
असो, पुनश एकदा तुम्ही सर्वजण आज बाबांच्या प्रेमापोटी इथे उपस्थित आहात. मी माझं परमभाग्य समजते की आज बाबांच्या या सुंदर अशा जन्म सोहळ्याच्या निमित्तानं मला ही कीर्तनाची सेवा आमचे सर्व आदरणीय देवस्थान आश्रम ट्रस्टीचे सर्व अध्यक्ष उपाध्यक्ष असतील आणि सर्व प्रेमी मंडळी या समोर आहेत. माईबाप हो, आपल्याकडून काहीतरी सुंदर कार्य होतंय याचा आनंद आपल्याला असावा, कारण याच्यामध्ये जीवनाची सार्थकता आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि तुम्ही आम्ही सुद्धा बाबांचे प्रेमी भक्त आहोत. इथं बसलेला प्रत्येक व्यक्तीला बाबांचा आपापला अनुभव आहे महाराज. आणि प्रत्येकाचा अनुभव मांडत गेले तर ह्याची एक तासाची वेळ माझी नाहीये, बोलायला 2 तास, बाबांबद्दल बोलायचं म्हणलं तर 4-5 तास सुद्धा पुरणार नाहीत. परंतु तरी सुद्धा ही एक तासाची वेळ माझ्या नशिबानं भाग्यानं आज मला मिळाली. मी माझं परमभाग्य समजते. आज माझ्या वडिलांबद्दल बोलताना खूप आनंद वाटला. आज चौथी पाचवीपासून इथं सेवा करायची, परंतु गुरुजींचा मोठेपणा असेल, आमचे एके माने सर असतील, मोरे काका असतील आणि त्यांचे सर्व सदस्य, आता मला वैयक्तिक कुणाचं नाव घ्यायचं नाही, परंतु सर्व आदरणीय वंदनीय लोकांच्या चरणाशी मी नतमस्तक होते, कारण आपण सर्व बाबा भक्त आहोत आणि प्रेमानं फक्त या भक्तीमध्ये आम्हाला रंगून जायचंय आणि ही भक्ती हीच आपल्याला पुढे घेऊन जाऊ शकते. त्यामुळे सुंदर असं मंदिराचं कार्य चालू आहे, हे त्यांच्या माध्यमातून तुमच्या आमच्या माध्यमातून लवकरात लवकरात पूर्ण व्हावं ही भगवंताच्या यशवंत बाबांच्या चरणाशी प्रार्थना करू आणि आता गजर करून माईबापू पुष्पवृष्टी होईल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
परमहंस श्री सद्गुरु यशवंत.